अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत शेतकऱ्यांना प्रशिक्षण व ऊस रोपे वितरण. भारतीय ऊस संशोधन संस्था व क्रांती कारखाना यांचा संयुक्त उपक्रम. केंद्र सरकार पुरस्कृत अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत क्रांती कारखाना कार्यक्षेत्रातील साठ लाभार्थी शेतकऱ्यांना भारतीय ऊस संशोधन संस्था प्रवरानगर यांच्यामार्फत एक दिवसीय प्रशिक्षण व ऊस रोपे वितरण करण्यात आले. क्रांती कारखाना कार्यस्थळावर या शेतकऱ्यांना ऊस पीक उत्पादन यावर प्रशिक्षण व साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्रवरानगर केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश थोरात म्हणाले की ही योजना केंद्र व राज्य सरकारतर्फे राबवली जाते. जातीतील अल्पभूधारक शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन वाढवणे, दर्जेदार बियाणे निर्मिती करणे, जैविक साधनांचा वापर, निविष्ठा पुरविणे इत्यादी हा उद्देश आहे. या योजनेतून दोन लाख एकोणसाठ हजार ऊस रोपे वितरित करण्यात येणार असून या ऊस प्लॉटचं उत्तम व्यवस्थापन करून क्रांतीच्या शेतकऱ्यांनी आदर्श निर्माण करावा. कार्यक्रमाच्या वेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक अप्पासाहेब कोरे, संचालक जयप्रकाश साळुंखे, जितेंद्र पाटील, दिलीप थोरबोले, अशोक विभुते, अनिल पवार, बाळकृष्ण दिवांजी, सुकुमार पाटील, विजय पाटील, सचिव विक्रमसिंह देशमुख, शेती अधिकारी दिलीप पार्लेकर, ऊस विकास अधिकारी विलास जाधव यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व लाभार्थी शेतकरी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे स्वागत जयकर मुळीक, प्रास्ताविक हर्षल पाटील यांनी केले. तसेच अप्पासाहेब कोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.